महातेजा आत बिंदू कोणे परी, उष्णतेजा माझारी साक्ष पहा. कुंडलने अर्धमुखे अग्नी सोडी, तयाची हे जोडी संतजना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेमध्ये आपण ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका अध्याय सहा आत्मसंयम योग ओवी चारशे सत्याहत्तर जै भजतिया भज्ये यज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा या ओवीवर आपण आज चिंतन करणार आहोत. सदरची ओवी श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा आत्मसंयम योग श्लोक क्रमांक शेहेचाळीस ज्याचं आपण चिंतन करत येत आहोत. या श्लोकावर माऊलींनी भाष्य केलं आहे. तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतोधिकः कर्मीभ्यश्च अधिको योगी तस्मात् योगी भव अर्जुन. योगी मनुष्य हा तपस्वीपेक्षा श्रेष्ठ आहे, ज्ञानी आणि सकाम कर्मी व्यक्तीपेक्षाही हा श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीमध्ये योगी हो. अर्थात असं असलं तरी भक्ती योगापेक्षा श्रेष्ठ असा कोणताही योग असू शकत नाही. कारण भक्ती योग म्हणजे पूर्णपणे कृष्ण भावना भावित होणं, स्वत्वाचा पूर्णपणे विसर पडणं, संपूर्णपणे भगवत चरणी लीन होणं, समर्पित होणं, याला कृष्ण भावना भावित म्हटलेलं आहे महाराज. म्हणजे अशा ठिकाणी द्वैतच संपत. अशा माणसाला आत्मज्ञानाची पूर्णपणे प्राप्ती झालेली असते आणि आत्मज्ञानापेक्षा केवळ तपस्या ही अपूर्ण आहे. नुसतंच तप करत राहिलं तर तो तपी आत्मज्ञानाची प्राप्ती करेलच असं सांगता येत नाही महाराज. म्हणून अर्जुनानं आत्मज्ञानाची पूर्ण प्राप्ती करून योगी व्हावं आणि ते अर्जुनालाही भगवंत हे सांगतायत, तस्मात योगी भवा अर्जुन. अर्जुना, तू सर्व माझ्यावर सोपव, माझ्यासाठी तू कर्म कर, मत कर्म कर्म मच्चित्ता, माझं चिंतन कर, माझ्याच ठिकाणी पूर्णपणे समर्पित हो.
जीवानं जेव्हा अहंभाव पूर्णपणे सोडून दिलेला असतो, आपण कोणीच नाही, करता करविता एक मात्र परमात्मा आहे, अशा समीकरणापरी प्रती जेव्हा जीव येतो, हे जे काही चाललेलं आहे या सृष्टीचा करता एकमेव परमात्मा आहे, आपण निमित्त मात्र आहोत, याची जाणीव जीवाला व्हायला पाहिजे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंत अर्जुनाला दहाव्या अध्याय अकराव्या अध्यायामध्ये हेच सांगतात की अर्जुना, हे युद्ध मी आधीच जिंकलेलं आहे. द्रोणमच भीष्मंच जयद्रथंच कर्णंस्तथान्यानपि योधवीरान मया हतान, मी यांना आधीच मारलं आहे. युद्धस्व जेताशी रणे सपत्नान, तुला फक्त विजय घोषित करण्याकरता युद्ध करायचं, तुझा विजय सुद्धा मी आधीच निश्चित केलेला आहे, भगवंत सांगतात. आणि मग विश्वरूप दर्शनामध्ये पुढे काय होणार आहे, युद्धाचा परिणाम, युद्धाचा शेवट काय होणार आहे, हे भगवंत आ करून पूर्ण दाखवतात अर्जुनाला की अर्जुना, तुला फक्त निमित्त व्हायचं आहे, निमित्त मात्र भवसाचीन. तसं प्रत्येक कर्मामध्ये जीवानं निमित्त मात्र आपण आहोत. आपल्याकडे ते कर्म भगवंताने सुपूर्द केलेलं आहे, सोपवलेलं आहे, भगवंताची इच्छा म्हणून आपल्याला ते करायचं आहे. अशा सहज भावनेतून जेव्हा मनुष्य वागायला लागतो तेव्हा तो कृष्ण भावना भावित होतो, म्हणजेच भक्ती योगामध्ये रत होतो, भक्ती योगामध्ये समाविष्ट होतो. आणि अर्जुनानं असं भक्ती योगामध्ये स्वतःला समर्पित करावं, स्वतःला झोकून द्यावं असं भगवंताला अपेक्षित आहे. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तस्मात योगी भव अर्जुन, या भक्ती योगामध्ये अर्जुना तू स्वतःला झोकून दे, बाकीचं सगळं मग मी करेल. यावर भाष्य करताना माऊली आजच्या या चारशे सत्याहत्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जै भजती या भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा. अर्थात जे स्वरूप भजन करणाऱ्यांच्या भजनाचं अधिष्ठान आहे, जे यज्ञ करणाऱ्यांच्या यज्ञांचाच विषय आहे होऊन बसतो, म्हणजे यजन करायचं योग्य असं अशा प्रकारचं सर्वात सर्व काळी पूज्य आहे असं स्वरूपच हा भक्त, हा योगी प्राप्त करून घेतो. भगवंताच्या ठिकाणी एकरूप झाल्यामुळं ते त्याला आपोआप प्राप्त होऊन जातं. जै भजतिया भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा, ती अवस्थाच असा योगी प्राप्त करून घेतो. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. तस्मात योगी भव अर्जुन. तपस्वीभ्यो अधिको योगी, ज्ञानीभ्यो अपि मतोधिका, कर्मीभ्यश्च अधिको योगी, तस्मात योगी भव अर्जुन. तू कोणत्या अवस्थेला जा, माऊली ते वर्णन करताय. जै भजतिया भज्य, याज्ञिकांचे याज्य, एवं जे पूज्य सकळा सदा. अशी ब्रह्मावस्था तू प्राप्त करून घे, म्हणजे जीवन कृतकार्य होईल, तुला मोक्षपदाची आपोआपच प्राप्ती होईल. माझ्या धामाप्रती तू येशील, नवे नवे माझ्यातच तू एकरूप होऊन जाशील. ती एकरूपता सहज साध्य होते, फक्त योगी होणं गरजेचं आहे. एकदा योगी झाला रे झाला की जै भजती या भज्य, याज्ञिकांचे याज्य, एवं जे पूज्य सकळा सदा. ही ब्रह्मावस्था त्या जीवाच्या ठिकाणी सहजपणे प्राप्त होते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.